सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण श्रावण महिन्यामध्ये सात वारांचे व्रत आज आपण पाहणार आहोत. तर श्रावण महिना हा भगवान शिवाचा अत्यंत प्रिय महिना मानला जातो. या महिन्यात प्रत्येक वाराला खास असं महत्त्व दिलं जातं आणि वेगवेगळ्या देवतांची पूजा केली जाते आणि ते खास असे व्रत पण असतात आणि त्याचं आध्यात्मिक आणि धार्मिकसुद्धा महत्त्व आहे. तर सोम आपण हे व्रत कशासाठी करायचं असतं तर तर आपल्या पूर्वजांनी हे आपल्याला लावून दिलेले आहेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत तर श्रावण महिन्यातील सातही वाराचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. श्रावणातील सात दिवस म्हणजे प्रत्येक दिवशी एक दिवस, एक भाव, एक व्रत असंच मी म्हणू शकते. पावसाच्या सरीसोबत जेव्हा श्रावण महिना दारात उभा असतो तेव्हा निसर्गासोबत मनही भक्तिमय होते आणि त्या मनाच्या सात रंगात र रंगतात आपले सात वार. तर हाच दिवस आहे आत्मशुद्धीचा, इच्छाशक्तीचा आणि शांतीचा. तर श्रावण सोमवारी आपण महादेवाच्या चरणी अर्पण होतात आणि आपली आपली मनप्रार्थना. तर आपण आज बघूयात की पहिलं कोणता वार आहे. तर पहिलं सोमवार आहे वार. तर ह्याचं व्रत काय होतं की हे व्रत केल्याने तर इच्छित फलप्राप्ती होते. विवाहातील स्त्रिया पतीसाठी, अविवाहित कन्या इच्छित वरासाठी हे व्रत करतात. तर त्याचं कसं पूजन असतं की बिल्व म्हणजे थोडक्यात सांगते मी आपलं द पंचामृतानं अभिषेक आणि बिल्वपत्र असं थोडक्यात असं व्रत मी सांगितलेलं आहे, कारण त्याचा मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे सोमवारचा. तर हे सोमवारचं व्रत झालं. तर आता मंगळवारचं ग्र व्रत कोणतं असतं तर देवीची पूजा म्हणजे मंगळागौरीची पूजा विशेषतः विवाहित स्त्रिया करतात. तर कशासाठी करतात? सुखी वैवाहिक जीवनासाठी व सौभाग्य टिकवण्यासाठी व्रत अत्यंत फलदायी आहे. तर तिसरा वार कोणता आहे आपला? बुधवार. तर बुधवार आपण गणपतीची पूजा करतो. कशा कशामुळे करतो तर त्याच्यामुळे बुधदोष दूर होतो आणि विद्या, बुद्धी, वाणीची देवता बुध आहे तर ते त्याच्यामुळे वाढते. तर गुरुवार गुरुवारीचं व्रत केल्यामुळं काय होतं की घरात सम समृद्धी, आध्यात्मिक प्रगती होते. महिलांसाठी गुरुवारचे व्रत अत्यंत शुभ मानलेले आहे. तर त्याच्यानंतरचं वार आहे शुक्रवार. तर शुक्रवार हा धनप्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी आपण पूजन केलं जातं आणि ज्योतीचा पण वार आहे, त्या दिवशी ज्योती देवीचंसुद्धा आपण पूजन केलं जातं, पूजा अर्चना केली जाते. तर काही काही ठिकाणी म्हणजे संतोषी मातेचं व्रतसुद्धा लोकप्रिय आहे. म्हणजे मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ अवश्य बघा. तर त्याचंसुद्धा ते व्रतसुद्धा आपण ह्या म्हणजे श्रावणात केलं जाते. आणि त्याच्यानंतरचा वार आहे शनिवार. तर शनीची साडेसाती आहे ज्यांना आहे किंवा अडचणी शनी असल्या जीवनात तर ह्या दिवशी आपण उपवास व पूजन केल्यामुळं त्याचं निवारण होते.
तर त्याच्यानंतरचा वार आहे रविवार. तर आरोग्यासाठी आणि तेजासाठी रविवार रविवारी सूर्याची उपासना केली जाते. तर श्रावण महिन्यात प्रत्येक वाराचे उपवास, व्रत आणि पूजन केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. यातून आपली मानसिक शांती, पारिवारिक सौख्य आणि इच्छित फळ म्हणजे मनोकामना पूर्ण होते, असे आपण असे अध्यात्मामध्ये सांगितलेले आहे आणि असं परंपरा पण मानली जाते. तर थोडक्यात काय, तर आता सोमवारचं व्रत केल्यानंतर मी थोडक्यात सांगते की काय होते. विवाह योग्य मुलींना म्हणजे ज्यांना लग्न करायचं आहे मुल मुलींना, तर त्यांना इच्छित वर मिळतो आणि असं सोमवारचं व्रत आहे. तर मंगळवारचं व्रत कशासाठी आहे की आपलं सौभाग्य वाढतं, पतीचं आयुष्य वाढतं. तर बुधवारचं व्रत केल्याने काय होते, बुद्धी व्यवसायात प्रगती होते. तर गुरुवारचं व्रत केल्यानंतर आध्यात्मिक प्रगती, गुरुबल मिळतं. शुक्रवारचं व्रत केल्यानं काय होतं, धन, सुख, समाधान मिळतं. तर रविवारचं व्रत केल्यानंतर काय होतं, आरोग्य, तेज आणि आत्मविश्वास वाढतो. तर आपण हे वार श्रावणामध्ये अत्यंत फलदायी अस आहेत. मी तर आधीच सांगितले की श्रावणामध्ये थोडं जरी केलं तुम्ही व्रत तर त्याचं शतपटीनं वाढते. तर हे आपण सहा सात दिवसाच्या सात वारांचे जर आपण व्रत केले, थोडक्यात इथे मी सांगितले, तर आपले शतपटीने पुण्यसंचय होतो, असंच अध्यात्मामध्ये पण सांगितलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये म्हणजे अजून मी सांग एक मला अजून एक सांगावं असं वाटतं की आता सोमवार असला ना, तर सोमवारी आपण शिवामुठीची कहाणी वाचायची, म्हणजे चातुर्मासाच्या पूज पुस्तकात दिली आहे. त्याच्यानंतर मंगळा मंगळवारी मंगळागौरीची कहाणी, त्याच्यानंतर बुधवारी बुध बृहस्पतीची कहाणी आणि गुरुवारीसुद्धा तीच कहाणी असते, बुध बृहस्पतीची कहाणी. शुक्रवारी आपण ज्योतीची कहाणी वाचायची चातुर्मासामध्ये. शनिवारी आपण शनिदेवाची संपत शनिवारीची वाचायची किंवा मारुतीची पण आहे ती पण वाचू शकतात. तर रविवारी आपण सूर्याची आदित्य राणूबाईची कथा. तर हे साती वाराचे आपण कहाण्या वाचावेत असं आपल्या पूर्वजांनीसुद्धा सांगितलेलं आहे आणि आपण ते प ही परंपरा थोडीशी लुप्त होत चाललेली आहे, म्हणून मी हा व्हिडिओ मुद्दाम म्हणून बन बनवलेला आहे की हे परंपरा पुन्हा जिवंत व्हावी. तर हे आपण वार वाराची कहाणीसुद्धा आपण चातुर्मासात दिलेली आहे, आपण ती वाचायची. कहाणी वाचायला काही जास्त वेळ नाही लागत आहे, पण ही वाचल्यानंतर आपल्याला काय फायदे होते ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे की सप्त सात दिवसाचे आता आपण एक एक व्रत केलं तर आपल्याला फायदे होते, तर सात दिवसाचे जर फा फायदे हे होणारच असं तर मी म्हणजे विश्वासानं सांगू शकते. तर श्रावणातले सात दिवस म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, हे श्रावणातले सात दिवसाचे उपवास म्हणा, तर हे उपवास नव्हे तर आपल्या साती वारामध्ये देवत्व शोधण्यात शोधण्याचा उत्सव आहे. श्रावणाचं सप्तवार पूजन म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचं शुद्धीकरण आहे. प्रत्येक दिवस एक साधना आणि त्या साधनेतून मिळतो आपल्याला एक देवाचा आशीर्वादच मिळतो. श्रावणाचे सात वार, सात दिवस, सात देव म्हणजे भक्ती एकच काय तर परमेश्वराची. श्रावण म्हणजे सण नाही, साधना आहे. आणि हे सात वार आत्म्याला आपल्या देवाकडे नेण्याच्या एक छ पायऱ्याच आहेत असं मला वाटतं. तर सात दिवस सात देवते समान भाव, अखेर मनात एकच आपला शिवभाव आणि त्यावर बरसते ते आपली शिवकृपाखंड म्हणजे श्रावण थोडक्यात. तर आपण ह्याचं हे पूर्वी क म्हणजे कशामध्ये आपल्याला आहे हे, तर आपलं स्कंदपुराण, गरुड पुराण, नारद पुराण यामध्ये विविध वाराशी संबंधित व्रत आणि उपासना तिथं आपल्याला पाहायला मिळतात. आणि संत नामदेव, संत तुकाराम, संत जनाबाई, संत एकनाथ यांच्या अभंगामध्ये सुद्धा सप्ताह त्या वाराप्रमाणे विविध देवतेची उपासना आपल्याला त्याच्यामध्ये आढळते. तर सात त्यांनी वारानुसार व्रत, कथा, भजन इत्यादी पद्धतीने करून भक्तीचा एक सोपा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. तर थोडक्यात काय, तर सप्तवार अर्चना म्हणजे हजारो वर्षाची श्रावण परंपरा आहे, ती लुप्त होत चाललेली आहे. तर ती लुप्त होऊ नये असंच मला मनोमनी वाटतं. तर आपण सात वार अर्चना ही श्रावणातील भक्तिपूर्वक परंपरा पुन्हा जिवंत करूयात असं मला सांगावंसं वाटतं. तर हे सात वारची पूजन अर्चना म्हणजे आपल्या पूर्वजांनी आपल्या जीवनातील एक आशीर्वाद आहे. ही परंपरा फक्त पुस्तकात राहू नये तर ती मनात आणि कृतीतही आपण ठेवावी असं मला वाटते. आपण ती विसरतोय तर ती पुन्हा सुरू करण्यासाठी करावी आणि आपण भक्तिपंथावर वळून हे सात देव, सात दिवस आणि त्यांचे सात आशीर्वाद आपण घ्यावेत असंच मला मनोमनी वाटतं. आणि ह्याचे मी एक थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि ते खूप म्हणजे व्रतसुद्धा खूप छोटे छोटे आहेत की सो रविवारी काय मी सांगितलं आहे की ते सूर्याची उपासना थोडक्यात सांगायची आणि आपलं आदित्य राणूबाईची कथा. आता म्हणजे छोटे छोटे आहेत तर हे आणि क कहाणीसुद्धा वाचायची. आपण चातुर्मासामध्ये मी दी म्हण आधीच सांगितलेलं की चातुर्मासामध्ये कथा दिलेली आहे, तर ती कहाणीसुद्धा आपण वाचायची. तर त्या कहाणीमध्ये सुद्धा आपल्याला वाचलं तर सुद्धा त्याचा पुण्य लाग लागतं असंच आपल्या अध्यात्मामध्ये पण सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे श्रावण महिना भक्तिमय वातावरण भक्तिमय वातावरण निर्माण करूयात. आणि हे श्रावणातले सात दिवस आणि देवाचा देवाच्या कृपेचा सात रंगाचा इंद्रधनुष्यच असं मला वाटते. तर आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, तर माझा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर असे सात वारांचे जे महत्त्व आहेत आणि सात वार म्हणजे सप्ताहातले सात वार म्हणजे ते इंद्रधनुष्यच आहे आणि सात दिवस त्यांची आपण आ पूजा अर्चना सप्तवाराची जर केली तर आपल्याला स- श्रावणात श्रावणातील जे पुण्य आहे ते पुण्यसंचय तर होतोच आपल्याला हे व्रत वैकल्य केल्यानंतर. आणि मेन म्हणजे आपल्याला अजून एकदा मला म्हणावं असं वाटते की हे श्रावणातले सात दिवस म्हणजे देवाच्या कृपेचा सात रंगाचा हे इंद्रधनुष्यच आहे. तर आपण शिवाची कृपा आपण श्रावणामध्ये ह्या सात देवांची सात व्रतं करून सात देवाची कृपा आपण कृपा आपण मिळवून घेऊयात. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. शुभ श्रावण. सर्वांना नमस्कार.